राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या Patil Biotech मराठी YouTube चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी आता कापूस पिकाच्या प्लॉटमध्ये इथं आलेलो आहे आणि एकंदरीत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा जो कापूस पीक आहे चाळीस पन्नास साठ दिवसाच्या आसपास गेलेला असेल. बऱ्यापैकी पहिली फवारणी करून झाल्यानंतर पंचवीस तीस दिवसाच्या आसपास आपण आपल्या कापूस पिकावरती पहिली फवारणी करतो. दुसरी फवारणी पन्नास साठ दिवसाच्या आसपास आपल्याला आपल्या कापूस पिकावरती करून घेणं गरजेचं आहे. तर ती दुसरी फवारणी का करायची, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फवारणी आपल्याला का करायची, आपल्याला तो खर्च का करायचा आहे ते अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. अन्यथा आपल्याला ती फवारणीची गरज नसेल तर आपण फवारणी टाळली तरी चालेल. शेतकरी मित्रांनो, पन्नास साठ दिवसाच्या आसपास आपल्या कापूस पिकावरती प्रमुख जर आपण विचार केला, कापूस पिकाचा जरी विचार केला तर आता याच्यावरती आपण पाहू शकता कशा प्रकारे जो काही मावा आहे तर ह्या काळ्या रंगाचा मावा, त्याच्यासोबतच हिरव्या रंगाच्या माव्याचा सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. आणि याच्यावरती तरी अजून काही हिर जो काही हिरवा तुडतुडा आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहता तर हिरव्या तुडतुड्याचा काही जास्त प्रादुर्भाव झालेला नाही. मित्रांनो, याच्यावरती जास्तीत जास्त ॲफिड्सचा आपल्याला ज- प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. परंतु बऱ्यापैकी पन्नास साठ दिवसाच्या आसपास आपल्या कापूस पिकावरती हिरवा तुडतुडा, त्याच्यासोबतच आपल्या कापूस पिकाला आता कुडमुडं आपल्याला पातेधारणा वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या चालू झालेल्या पाहायला मिळतं. आणि पातेधारणा चालू झाल्यानंतर आपल्या कापूस पिकावरती मित्रांनो जी काही बोंडअळीचा पतंग असतो तर तो पतंग येऊन पन्नास साठ दिवसाच्या आसपास, सत्तर दिवसाच्या आसपास जो काही बोंडअळीची तिथं अंडी घातलेली आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या बोंडअळीच्या नियंत्रण करण्यासाठी, हिरव्या तुडतुड्याचं नियंत्रण करण्यासाठी, त्याच्यासोबतच हा जो काही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये काळा मावा दाखवला तर याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही फवारणी घेणं गरजेचं आहे. जर तुमच्या कापूस पिकावरती कोणतीही रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव नसेल, फुटवे वगैरे चांगले असतील, पातेधारणा चांगली झालेली असेल तर आपण फवारणी नाही घेतली तरी देखील चालेल. मित्रांनो, या फवारणीमध्ये मी तुम्हाला दोन चार चांगले औषधं सांगणार आहे. कोणत्याही चांगल्या औषधाचा तुम्ही फवारणीमध्ये वापर हा करू शकता. त्यातली त्यात तुम्ही कोणतीही फवारणी करा, परंतु त्या फवारणीचा रिझल्ट तुम्हाला दीर्घकाळ मिळवण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करू शकता ते सुद्धा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मित्रांनो, जर तुमच्या कापूस पिकावरती सध्या जो काही हिरव्या रंगाचा तुडतुड्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा टायमाला डायनोटेफ्युरॉन प्लस ॲसेफेट हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं कीटकनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये एंडोफिल कंपनीचं सॅपर या नावाचं कीटकनाशक येतं आहे. तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. जर तुडतुडा नसेल, अशा प्रकारे काळ्या रंगाचा मावा असेल तर अशा टायमाला तुम्ही उलाला या कीटकनाशकाचा वापर करू शकता आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. तुमच्या पिकावरती कोणती कीड आहे त्या हिशोबाने आपल्याला फवारणी करायची. मित्रांनो, हे दोन्ही औषधं माव्यासाठी उलाला ज्याच्यामध्ये फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के हा घटक आहे आणि तुडतुड्यासाठी डायनोटेफ्युरॉन प्लस ॲसिपेट ज्याच्यामध्ये सॅपर या नावाचा प्रोडक्ट आहे. दोन कीटकनाशकापैकी कोणताही एक कीटकनाशकाचा वापर करा. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपण जी फवारणी करतोय त्या फवारणीचा रिझल्ट जर तुम्हाला दीर्घकाळ हवा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा मी एक उपाययोजना सांगतो. मित्रांनो, नीम ऑइल आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या फवारणीचा जो काही रिझल्ट आहे तर तो दीर्घकाळ भेटलेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, कडूराजा या नावाचा एक अतिशय कडू जे काही नीम ऑइल आहे तर ते आपलं Patil Biotech कंपनीचं उपलब्ध आहे. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत फक्त पंधरा मिली कडूराजाचा तुम्ही फवारणीमध्ये वापर करा. मित्रांनो, जे काही कडूराजा आहे तर हे पूर्णपणे आपल्या कापूस पिकाचं जे झाड आहे तर ते पूर्ण कडू करून टाकलं. बऱ्यापैकी पंचवीस ते तीस दिवसापर्यंत तुमच्या त्या पिकातील जो काही कडूपणा आहे तर तो जात नाही. मित्रांनो, कडूराजा फवारणी करताना फक्त हातामध्ये हातमोजे घालायला विसरू नका. जर हातामध्ये हातमोजे नाही घातले, चुकून तुमच्या हाताला लागलं आणि जिभेपर्यंत जर गेलं, दोन ते तीन दिवस प्रॉपर तुम्ही जेवण तिथं करू शकत नाही. हातामध्ये हातमोजे घालून पंधरा मिली कडूराजा प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापरा. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कापूस पिकावरती एकदमच हेवीली अटॅक आहे, जास्त अटॅक झालेला आहे, पूर्ण जे कापसाचे पान आहे तर आता हे पान पाहू शकता, हे एकदम सुकडल्यासारखं झालेलं आहे आणि या पानावरती सुद्धा एकदम असा जो तेजदारपणा नाही आहे, त्याच्यासोबतच म्हणावं तशी पातेधारणा नाही आहे, प्रॉपर फुटले फुटवे तुमच्या कापूस पिकाचे झालेले नाही. तर अशा टायमाला पासष्ट टक्के ॲमिनो ॲसिड असलेलं फॉलिबिऑन या नावाचे एक टॉनिक उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही फॉलिबिऑन या टॉनिकचा वापर करू शकता या फवारणीमध्ये चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही गरजेनुसार कीटकनाशक, गरजेनुसार कडूराजा, गरजेनुसार टॉनिक आपल्याला आपल्या कापूस पिकावरती फवारणी करायची. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये जर तुमच्या तिकडे कंटिन्यू पाऊस चालू असेल, ढगाळ वातावरण असेल तर एखादं साधं बुरशीनाशक सुद्धा आपल्याला या फवारणीमध्ये निवडणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही कार्बनडायझिन मँकोझेब हा घटक असलेला साप पावडरचं निवड करू शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही यम पंचेचाळीस, अँथ्रॅकॉल, बावीस टीन यांसारख्या बुरशीनाशकं जरी निवडले तरीसुद्धा चालेल. आणि फवारणी करताना एक साधं स्टिकर वापरा ज्याच्यामध्ये ब्लेस सुपर येते पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. ही जी फवारणी असणार आहे मित्रांनो, तुमच्या कापूस पिकावरती अतिशय परफेक्ट तुमच्या वेगवेगळ्या ज्या रस शोषण करणाऱ्या किडी असतात त्याचं नियंत्रण, त्याच्यासोबतच फवारणीचा जो कालावधी आहे रेग्युलर दहा बारा दिवसापर्यंत तुम्हाला फवारणीचे रिझल्ट पाहायला मिळतील. परंतु तोच रिझल्ट तुम्हाला वीस पंचवीस तीस दिवसापर्यंत कसा न्यायचा आहे त्याचीसुद्धा उपाययोजना सांगितली, बुरशीनाशकसुद्धा सांगितलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत रामराम.